लय खुश म्हणजे लय आम्हाला असं वाटतं की भाऊ आमचा खुश आला, ते चांगली गोष्ट आहे.
कारण त्यांनी महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, जे बलात्कार होतात किंवा काय त्याच्याविषयी, मुलींविषयी तेवढीच अपेक्षा.
फिर वो बोल रहे कि बैंक में जाओ, कनेक्ट करो करके. बैंक में जा रहे तो बोल रहे कि किधर फॉर्म भरा है उधर जाओ.
त्यांना म्हणजे लघु उद्योग वगैरे त्यांना हातभार लावावा काहीतरी, बस एवढंच.
भले आम्हाला नका का भेटाना, पण त्याचं चांगलं हो पुढं आमच्या मुलांना.
जेवढं जमेल तेवढं स्वस्तही करा.
पैसे देण्यापेक्षा सगळ्यांना एक फेअर अपॉर्च्युनिटी दिली पाहिजे.
विधानसभेचा निकाल लागला. निकालानंतर mahayuti सरस झालेली आपल्याला दिसते. पण हा निकाल लागल्यावर अशी चर्चा सुरू झाली की लाडकी बहीण मिळाल्यामुळे किंवा लाडकी बहिणीचे पैसे मिळाल्यामुळे महिला खुश होत्या आणि महिलांनी मतदान केलं. यावर अनेकांनी ट्विट सुद्धा केलं, सर्व महिला मतदारांचे आभार सुद्धा मानले. पण निश्चितच खरोखरच लाडकी बहीण योजनेमुळे हा निकाल पलटला गेला आहे का आणि आता आलेल्या mahayuti सरकारकडून महिलांच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत हे सुद्धा बघूयात. चला, महिलांचं म्हणणं काय आहे हे बघूयात. लाडकी बहीण योजनेमुळे आलं म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी तरी मध्ये त्याच्यामध्ये अजून लाडकी बहिणीमध्ये माझा तरी फॉर्म मी भरलेला नव्हता, पण ठीक आहे. म्हणजे जो mahayuti जसं लोकांना वाटलं की बाबा हा हे लोक करू शकतात, तर त्यांनी आपापलं मत दिलेलं आहे.
आता आलेल्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत एक महिला म्हणून?
महिला म्हणून म्हणजे काय, महिलांचं सक्षमीकरण व्हावं बस, आणखी काय नाही. म्हणजे ज्या महिला आता घरी आहेत त्यांना म्हणजे लघु उद्योग वगैरे त्यांना हातभार लावावा काहीतरी, बस एवढंच. आणखी
म्हणजे पैसे येतात तसे जातात, पण मग तसं एक काम मिळावं का, काय वाटतं तुम्हाला?
हा, म्हणजे प्रत्येकाला कसं आता काही काही महिलांचे छोटे छोटे असे महिला गृह उद्योग वगैरे आहेत, त्यांच्या थ्रू जर कोणाला म्हणजे असं काही मदत हवी असेल किंवा काही गरजू आहेत महिला खरोखर त्या करू शकतात, तर त्यांनी तिथे म्हणजे त्यांना असं एक ते केंद्र असावं की बाबा त्या केंद्रामधून ते फॉर्म भरून बाबा हे इथे तुम्हाला काम मिळू शकतं, तर ते पार्ट टाइम करू शकतात, म्हणजे घर सांभाळून पण आणि हे पण म्हणजे त्यांचा पण हातभार लागू शकतो. 1500 रुपये किंवा हे देऊन नुसतं आपण तेवढं हे नाही ना. आता आपण भाजी मार्केटला जरी गेलो तरी 500 रुपये कसेच उरतात, त्याच्यामुळे 1500 रुपये महिना म्हणजे ते पूर्ण त्या महिलेला असं तेवढं हे नाही आहे. पण ठीक आहे बाबा चल, त्यांना असं काही काही महिलांना वाटलं की चल 1500 रुपये मिळतात तर आपण काहीतरी थोडा त्याचा काहीतरी बाजूला त्यांचं हे होतंय, सेव्हिंग होतंय. पण काही काही लोकांचं खरंच गरजू आहेत, त्यांना कुठेतरी ते उपयोगाला पडतात, त्याच्यामुळे ते
ते आलेले आहे तर 2100 रुपये मिळणार आहेत, 1500 पेक्षा 600 रुपये एक्स्ट्रा आहेत. आनंद वाटतोय का?
आनंद वाटेल, दिले तर आम्हाला आनंद वाटणारच आहे.
काय केलं मिळालेल्या पैशाचं तरी?
मी काढले आणि आता आपल्याला काय काय लागतं ते आणावं लागतं घरात सर्व.
हा. लाडकी बहीण योजनेला तुम्ही फॉर्म भरलेला का?
भरलेला, पण माझा अप्रुव्हल झाला, पण पैसे काय आले नाही.
अजून आले नाहीत अप्रूव्ह होऊन पण.
नाही. हा.
पण आता 2100 रुपये पण मिळणार आहेत म्हणतात, तर काय वाटतंय तुम्हाला, येतील का नाही?
चांगलं वाटतंय, पण जेव्हा येतील तेव्हा खरं.
पण तुम्ही 1500 रुपये भरलेले ते म्हणजे फॉर्म भरलेले त्याचे आले नाहीत, पण 2100 साठी तुम्हाला निश्चितच वाटते की असावं, यावं.
आले तरी चांगलेच आहेत, बेटर आहेत. पुढचं सरकारवरती आहे.
आता परत mahayuti सरकार आले त्याबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे त्यांच्यासाठी, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच चांगलं आहे, महिलांसाठी सुद्धा चांगलं आहे.
महिलांसाठी पण चांगलं. आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, भाजप आणि शिंदे गट, एकनाथ शिंदे एकत्र आहेत, शरद पवार गट, काय अपेक्षा आहे?
तर ते काय करतील ते त्यांची अपेक्षा आपल्याला.
म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला तुम्ही फॉर्म भरलेला का?
हा, पैसे भेटते 6,000 मला.
आता 2100 रुपये भेटणार आहेत, काय वाटतंय?
आता काय सांगू, भेटतील तर भेटतील, नाही तर नाही, काय भेटतीलच ना.
असं म्हटलं जाते की लाडकी बहिणींच्या मुळे परत एकदा त्यांची सत्ता आली, महिलांनी चांगल्या पद्धतीने वोट केलं, तुम्हाला काय वाटतंय याबद्दल?
आता महिलांसाठी तर केलंय त्यांनी, आता पुढचं चांगलं तरी काम केलं.
तुम्हाला काय वाटतंय आता 1500 वरनं 2100 रुपये तुम्ही भरलेला लाडकी बहीण?
हो, आम्हाला भेटले ना 1500 रुपये.
काय केलं त्याचं पैसे?
हो, पैशाचं काय नाही केलं, घरात दिवाळी केली.
हा.
आम्ही बी रोज करून खाणारे माणसे आहेत. त्यात पैसे काढले, दिवाळी बनवली, पोरांना कपडे आणले. चांगलंच आहे, उलट अजून चांगलं हो त्याचं. भले आम्हाला नका का भेटाना, पण त्याचं चांगलं हो.
आता 2100.
पुढं आमच्या मुलांना समजा कॉलेजला त्याला थोडस मदत केली तर तेवढीच आमची अपेक्षा आहे.
हा.
म्हणजे पुढे जास्त फी वाढत जाते ना मुलांची.
हा. मग पैशाकडूनच अपेक्षा आहे की काम पण मिळावं वाटतंय काय?
काम बी भेटावं कुठंतरी. आता आम्हाला बी कुठं, आम्ही घरकाम करतो ना, तर कधी कधी आम्हाला आम्ही कुठं गावाला गेलो 4 दिवस म्हणा, 2 दिवस म्हणा, ते काम आमचं निघून जातं, मग परत आम्हाला भेटत नाही काम.
मग आता एकनाथ शिंदे परत महायुतीचं सरकार आलं त्याबद्दल तुम्ही खुश आहे?
मग आम्ही खुश आहे, लय खुश, म्हणजे लय आम्हाला असं वाटतं की भाऊ आमचा खुश आला, ते चांगली गोष्ट आहे.
म्हणजे मतदान भावाला झालेलं दिसतंय.
हा, दिसतंय.
<laughs>
हा, आम्हाला तेवढंच समाधान आहे. भले नका का त्याच्याकडनं काय भेटाना, पण चांगलं आहे.
हा.
म्हणजे कसं महाराष्ट्रीयन माणूस आहे, आपल्यासाठी थोडं काहीतरी आपल्या मुलांना लेकरांसाठी भेटलं तर पुढं काहीतरी कामाला तरी येईल. म्हणजे काहीतरी बस बोलायला गेल्यावर थोडं आमचे लेकरांची फी माफ करा किंवा कॉलेजला जास्त पैसे भरायचे आहेत, आमच्याकडे तेवढा पैसा नाहीये, असं तेवढं तर चांगली गोष्ट आहे.
काकी, सध्या महायुतीचं सरकार आलेलं आहे, असं म्हणतायत की लाडकी बहीणमुळं महायुतीच्या सरकारला मतदान जास्त मिळालं, महिलांची टक्केवारी वाढली मतदानाची, तुम्हाला काय वाटतंय?
बरं झालं एवढंच.
महायुतीचं सरकार आलंय ते चांगलं वाटतंय तुम्हाला?
हा, हो हो हो.
काय नेमकी कुठली बाजू चांगली वाटते आणि आता आलेल्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
नाही, ते कसं चालतंय ते तसंच केलं तर खूप झालं.
आता ज्या
आम्हाला तेवढं अपेक्षा काही नाहीये, कारण expectation is the mother of misery.
बरोबर.
म्हणून एक्सपेक्टेशन नाही ठेवायचे. आणि त्या लोक काय आहे, कितपर्यंत होऊ शकतं करतात ते, खालच्या वर्गाला वरती करायला बघतात ते.
आपण हे करायचं ते करायचं असं सांगून काही उपयोग नाही, कारण त्याच्यासाठी सगळं त्यांच्या लिमिटेशन्स असतात. ओके, म्हणून आपल्या डोक्यात त्यामध्ये लावायचे नाही.
आणि आता असं म्हटलं जातं की mahayuti जी आहे ईव्हीएम मशीनचा घोळ आहे असं पण लोक म्हणतात.
नाही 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 नाही, ते नेहमी तसंच सांगतो ना. आपल्या बाजू जेव्हा mahayuti येतो, नाहीतर बीजेपीचे येतो, तर त्या लोक नेहमी म्हणतात ईव्हीएमचे काय आहे. आम्ही लोक तसं म्हणत नाही.
तुम्हाला वाटतं या जनतेचाच कौल आहे?
हो, आणि बघा ऍक्च्युली हे नरेंद्र मोदी 400 पार सांगितलं, तसं नाही आले तरी सुद्धा आम्ही नाही म्हणाल की हे ईव्हीएमच्या घोटाळा आहे. त्या लोक नेहमी ते म्हणतात. म्हणजे त्या लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे ना, म्हणजे ते हारलं म्हणून तर ईव्हीएम ला दोष द्यायचे. ते त्याच्या नेहमीच्या प्रकृती त्यांच्या तसं आहे, तर आपण काय करू त्याच्यावर.
कदाचित असू शकेल, पण बऱ्याच लोकांनी स्वतःची स्वतःची मतं या निवडणुकीमध्ये त्यांनी दिलेली आहेत. तर जे मत त्यांनी दिलं आहे ते त्याप्रमाणेच त्यांचं थिंकिंग असेल.
आता पण महायुतीचं सरकार आलेलं आहे, पण नव्या सरकारकडून अजून काय अपेक्षा आहेत? काय रोजगार दिला पाहिजे महिलांसाठी, फक्त पैसे नाही, काय वाटतं?
<laughs> पैसे देण्यापेक्षा सगळ्यांना एक फेअर अपॉर्च्युनिटी दिली पाहिजे आणि फेअर ॲडमिनिस्ट्रेशन असलं पाहिजे, हीच लोकांची अपेक्षा आहे. आणि सामान्य लोकांची असं विद्यार्थी म्हणा किंवा कामगारांची हीच अपेक्षा आहे, एक फेअर जीवन जगण्यासाठी सगळ्यांना अपॉर्च्युनिटी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये काही अडथळे नसले पाहिजेत.
आता सध्या असं पण म्हटलं जाते की महाविकास आघाडी माघारी आली कारण ईव्हीएम घोटाळा दिसतोय हा, असेही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, याबद्दल काय?
EVM बद्दल मी काही सांगू शकणार नाही.
आता आलेल्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
महागाई कमी करावी.
आणि आता जे महिन्याला महिलांना दिलेले पैसे आहेत, पैशापेक्षा काम मिळावं, काय काय वाटतं?
काम मिळावं आणि तरुण पिढींना चांगली नोकरी लागावी हीच अपेक्षा आहे.
बाकी सध्या महायुतीचा रिझल्ट लागलेला आहे, असं म्हटलं जातं की महिलांना योजना दिल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली, काय काय वाटतं यावर?
नाही, काही बोलू शकत नाही.
आता आलेल्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत का?
हां, त्या तर भरपूर आहेतच, कारण त्यांनी महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. जे बलात्कार होतात किंवा काय त्याच्याविषयी, मुलींविषयी तेवढीच अपेक्षा आहे.
आता 1500 रुपये वरून 2100 रुपये सुद्धा देणार असं म्हटलं जाते, पैशापेक्षा काम मिळावं.
हा, पैशापेक्षा काम व्हायला पाहिजे.
क्या भाजी बहुत महंगा हुआ है तो वो कम करना चाहिए. बहुत सस्ता, महंगा बहुत बढ़ा है.
तर लाडकी बहीण मधून 1500 रुपये देतात, 2100 रुपये पण देणार आहे. तुम्ही भरलाय का लाडकी बहीण?
भरा लेकिन आया नहीं.
अप्रूव्ह झालेला?
हाँ, अप्रूव झाला है. फिर वो बोल रहे कि बैंक में जाओ, कनेक्ट करो करके. बैंक में जा रहे तो बोल रहे कि किधर फॉर्म भरा है उधर जाओ.
आता त्यांचं सरकार पुन्हा आलंय तर काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अभी कुछ नहीं बोल सकते उनका. वो सस्ता इतना महंगा भरा है ना, बहुत महंगा भरा है. सब में जीएसटी जीएसटी लगा के ये कर रहे.
तर लाडकी बहीण दिली पण काम दिलं पाहिजे, पैसे नको असं कुठे वाटतंय का?
काम, हाँ, काम चाहिए, सबको काम चाहिए, लेकिन पैसा इतना ये नहीं चाहिए.
महायुतीचं सरकार आलेलं आहे, लाडकी बहीणमुळे मतदान चांगलं झालं म्हणतात, तुम्हाला काय वाटतंय?
ठीक आहे, चांगलं झालंय.
आता त्यांचंच सरकार परत आलेलं आहे महायुतीचं, काय आहे सध्याच्या सरकारकडून अपेक्षा?
काही नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
सगळ्या म्हणजे कुठल्या गोष्टी वाटते बेसिकली एक महिला म्हणून?
काही मला वाट
म्हणजे भाजी म्हणा, भाजीपाला महागलाय वाटतोय का, किंवा काय महागाई किंवा स्वस्ताई काय झाली?
हा, महागाई तर झालीच आहे. जेवढं जमेल तेवढं स्वस्तही करा, बस एवढंच म्हणणं आहे.
आणि मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे?
हो, मुलाच्या शिक्षणासाठी पण ते बघतायत, करतात मुलांच्या शिक्षणासाठी पण. तर ठीक आहे.
आता मुख्यमंत्री झाले तर कोण व्हावे वाटतंय तुम्हाला?
फडणवीस बी ठीक आहे, शिंदे पण ठीक आहे, दोन्ही पण असं काही नाही, चालतंय.
चालेल. आणि आता असं म्हटलं जातं की महायुती चं सरकार आलं कारण त्या मशीन मध्येच काहीतरी बिघाड होता, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय माहिती नाही, असं बोलतात मशीन मध्ये बिघाड आहे असं बोलतो, पण माहिती नाही.
ladaki bahin yojana आता 1500 वरून 2100 वर जाणार आहे, पण या दरम्यान काही महिला अशाही होत्या की ज्यांना पैसेच मिळालेले नाही आहेत आणि ज्यांना मिळाले त्यांचं मत असं की फक्त पैसे नाही तर काहीतरी आम्हाला उद्योग किंवा काहीतरी काम द्या. यावर तुम्हाला काय वाटतं हे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या वेगळ्या प्रतिक्रिया काय असतील त्या जरूर कॉमेंट करा. आणि हो, जर तुम्ही my mahanagar maniniला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.